शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून हिंगोलीत ध्यास परिवर्तनाचा सर्वांगीण विकासाचा रथाचं थाटात उद्घाटन झालं हिंगोली विधानसभा राष्ट्रवादीला मिळण्यासाठी आमचे प्रयत्न त्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी रथाचं आयोजन बंधुभाऊ मुटकुळे यांनी केलं होतं विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं हिंगोली विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार बंडूभाऊ मुटकुळे यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये प्रलंबित असलेल्या औद्योगिक विकास आरोग्य विकास रोजगार निर्मिती रस्ते विकास दर्जेदार शिक्षण निसर्ग जतन अशा विविध मूलभूत गरजांची पूर्तता करणे हा ध्यास घेऊन राजकारणात जनतेच्या कल्याणासाठी मी उतरत आहे जिल्ह्यातील अनेक भागात त्यांनी जनजागृती करण्यासाठी आज परिवर्तनाचा सर्वांगीण विकासाचा प्रसार प्रचार रथाच्या माध्यमातून हिंगोली विधानसभा मतदारसंघात जनजागृती करण्याचं काम सुरू ध्यास परिवर्तनाचा सर्वांगीण विकासाचा प्रसार प्रचार आणि त्याचे उद्घाटन शरद पवार गट राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या हस्ते झाले यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते हिंगोली विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे त्यामध्ये बंडू या यांनी उमेदवारी मागितलेली आहे हिंगोली विधानसभा मतदारसंघातून त्यामुळं ते आपापल्यापरीनं प्रचार हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये करणार आहेत आणि ज्याला कोणाला तिकीट मिळतील ते त्या एकाचं काम सर्वजण मिळून करणार आहेत तर त्यामुळं ही जी आहे तर ही या या रथामध्ये प्रत्येक गावामध्ये हा रथ फिरणार आहे या रथामध्ये अनेक युवकांचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांच्या नोकरीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेत शेतीमालाला भाव मिळण्याचे प्रश्न असतील पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे हे जे प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नाचा रथ हा ग्रामीण भागामध्ये खेडोपाडी प्रत्येक गावागावामध्ये जाणार आहे त्या रथामध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी माहिती सांगितली जाणार आहे आपण लोकांनी शरद पवार साहेबांच्या पाठीमागे का खंबीरपणे उभं राहायचं विरोधी पक्षांनी कसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना पक्ष फोडला या सगळ्याची माहिती त्या ठिकाणी या रथातून दिल्या जाणार आहे आणि या रथाच्या माध्यमातून जे आहे ते गावगाव रथ मिळून त्या ठिकाणी जे आहे ते हे रथ सबे या विधानसभा हिंगोली विधानसभेमध्ये सगळ्या गावामध्ये हा रथ फिरणार आहे आणि म्हणून या ठिकाणी बंडू मुटकुळे यांनी त्यांच्या त्यांच्या परीना हा रथ फिरून असे रथ त्यांनी जवळपास दहा रथ केलेले आहेत दहा रथ वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी फिरणार आहेत विधानसभा आम्ही मिताद असो तर सर्व पक्षाच्या वतीनं मी स्वतः एक राष्ट्रवादी पक्षातर्फे एक इच्छुक उमेदवार आहे आणि माझे गेल्या दीड वर्षापासून राष्ट्रवादीच्या विधानसभेत राष्ट्रवादीला सुटाव या हिसाबान मी प्रयत्न करत आहे आणि पवारसाहेबाचं महत्त्व या विधानसभेमध्ये काय आहे ते आम्ही या मार्केटिंगद्वारे सांगत आहे त्यामध्ये शेती सिंचनाचा विषय असो यलदरी दा एन टी न्यूज मराठी हिंगोली